नमस्कार, बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा R N N news Marathi. आज आपण मोजा विडूळ येथे आलेलो आहोत आणि विडूळ येथील एकूण बारा ग्रामस्थ आहेत. हे आपल्या मालकी हक्काच्या जागेसाठी नमुना आठसाठी इथं अमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर आपण आज यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, आपण केव्हापासून उपोषणाला बसले आहेत आणि तुमच्या मागणी काय आहेत?
आम्ही कालपासून उपोषणाला बसलेले आहे आणि आमच्या मालकी हक्क नमुना आठला नाव नसल्यामुळे आम्ही उपोषण वारंवार तक्रारी केल्या, पण आमच्याकडे कोणी दुर्लक्ष करत आहे, आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर आमचं माझं म्हणणं आहे, आम्ही ऐंशीपासून त्या जागेवर रहिवासी आहोत. जिथं आहोत तिथं आम्हाला मालक करून देण्यात यावं. काही लोकांचे आमच्याबरोबरच्या लोकांचे झालेले आहेत, त्याचं काही साटलोटा आहे काय ते समजण्याचं का कळता कामी नाही, परंतु आम्हाला वंचित ठेवलं आणि बाकीचे जे करून राहिले.
एकंदरीत किती लोक म्हणजे वंचित राहिलेले या नमुना आठ पासून?
पाचशे अडुसष्टपेक्षा जास्त होऊ शकतात, परंतु पाचशे अडुसष्टचा आपल्याकडे आकडा आहे.
बरं, आपल्याकडे काही पुरावा असेल ना मागील आपण किती वर्षापासून इथं राहता आणि तो महाराष्ट्र शासनाची जागा आहे म्हणून?
हो आहे ना, आहे आहे आमच्याकडे आहे ना, पुरावे आहेत, सगळे आहेत.
हं?
एकोणीसशे ऐंशी ऐंशीपासून आहो आम्ही.
आपण प्रशासनासोबत काही संपर्क साधला नाही यापूर्वी किंवा ग्रामपंचायतीसोबत काही संपर्क आपला झाला नाही का?
तो चालू आहे दोन हजार सतरापासून वारंवार पुरा आम्ही कागद देत आहोत, पाहतो, करू करू म्हणून असं चालू आहे.
तरी पण तुम्हाला हे ग्रामपंचायत असो किंवा प्रशासन असो तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न का करत आहे?
काही काही स्वार्थ असू शकते त्याचा, परंतु काय करायला काही समजा कागद मागायला आमचे कळलं.
नाही, आत्ताच आपण बोलताना म्हटलं की जे काही जवळचे लोक आहेत त्यांचा सोयीक साधण्यासाठी ग्रामपंचायतनी त्यांना हे नमुना आठ करून दिलेला आहे, ते तुमच्याकडे त्याचं काही आहे का लेखी वगैरे?
हो झाला, हो हो आहे ना सर.
बरं.
आम्ही दोन हजार सतरामध्ये यादी दिली होती तीनशे लोकांची, त्यापैकी चौसष्ट लोक त्याने केले तर आणि आमचे बाकी उर्वरित रक्कम ठेवून गेले.
दादा, या पुढील तुमची भूमिका काय राहील, काय सांगाल तुम्ही?
भाऊ, आम्ही पाचशे अडुसष्ट लोक जे आहोत त्याचा जोपर्यंत मालकी हक्क होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, पहिला मुद्दा. दुसरा विषय, आम्हाला कोण्या पद्धतीनं करायचं ते न करून देणे. पाचशे अडुसष्ट लोकांपैकी काही शेतकरी राहतं, काही रोजगार राहतं, तर त्याच्या पूर्ण लोकांच्या वतीनं आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीनं बारा जण उपोषणाला बसलेले आहोत. ते कोणी येऊ शकत नाही, कोणी येते, येऊ येऊ भेट देऊन चालले, कोणाची मजबुरी असल्यामुळे काम इथं बसू शकत नाही,
म्हणजे जोपर्यंत समजा प्रशासन सदर जागा तुमच्या मालकी हक्कानं करत नाही तोपर्यंत तुम्ही अमर आमरण उपोषण इथंच करणार, उठणार नाही.
बिलकुल उठणार नाही. हो.
हा, आता हे दुसरे उपोषण करतेत, आपण यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय सांगाल तुम्ही, आता आणखीन तुमच्या काही मागण्या आहेत का?
मागील पाच सहा वर्षाखालचे ज्यांनी जागा धरलेल्या आहेत ना, त्यांना घरकुलाची हे व्हायली आणि जे पस्तीस ते चाळीस वर्षापासून ज्या जागेवर राहत आहेत त्यांना घर घरकुलाचा लाभ होत नाही.
जोरात बोला.
त्याकरता आम्ही दोन हजार सतरापासून जे लेखी निवेदन दिले त्याचा आम्हाला काही उपयोग झाला नाही. त्यामुळं नाईलाजानं आम्हाला आमरण उपोषणासाठी बसणं भाग पडलं.
आपण एकंदरीत किती लोक उपोषणाला बसलात?
बारा बारा बारा
आम्ही अकरा जण आहेत, बारा जण.
बारा जण आहेत. म्हणजे पाचशे अडुसष्ट नागरिकांना हे जे वंचित ठेवण्यात आलेलं आहे तुमच्या नमुना आठ पासून, तुमच्या मालकी हक्काच्या जागेपासून, तरी पण फक्त तुम्ही बारा लोक बसून आहेत, म्हणजे तुम्ही एवढ्या लोकांचं प्रतिनिधित्व करताय का?
बोल ना बुवा.
हां, काही जणांचं कसं आहे, उपोषण आहेत, पण काही जणांचं सकाळी कामाला जाणं आणि संध्याकाळी चूल पेटणं अशी ती तर बऱ्याच जणांची परिस्थिती आहे.
मी येथे उपोषणाला बसून आहो, लावतो थांब.
आणि काही जणांना माहीतसुद्धा नाही की बुवा महाराष्ट्र शासनामध्ये आपलं घरकुल भेटते आणि भेटत नाही याचंसुद्धा त्यांना भान नाही. कारण काही जणांच्या फाईल नाही का, महाराष्ट्र शासन असून ग्रामपंचायत फाईल जमा करते आणि त्यांच्याकडून वसूलसुद्धा घेते दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये आणि नंतर सांगते बुवा तुम्हाला रिजेक्ट मारलं.
दुसऱ्याला ठेवलं तुझ्या दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये वसुली लोकांना मध्ये मग वसुली केली.
कामुळे रिजेक्ट मारलं की तुम्ही महाराष्ट्र शासनमध्ये राहता म्हणून.
आत्ताच सांगितलं तुम्ही दहा ते पंधरा हजाराचा विषय, म्हणजे दहा ते पंधरा हजार रुपये हे कोण मागते?
आता कर्मचारी आणि त्यांचे आता कसं आहे, आमच्यासारख्याला आमच्यासारख्या कोण कोणी पैसा घेत नाही, पण जे सुशिक्षित आहेत म्हणजे आता वार्ड क्रमांक सहा असो या जे विडूळमधला भाग आहे त्याच्याकडून बऱ्याच लोकांकडून पैसे घेतात आणि पुन्हा त्यांना सांगतात बुवा हा महाराष्ट्र शासनाची जागा आहे, त्यामुळे तुम्हाला लाभ होणार नाही. मग ते काय करतात, इकून तिकून पैशाची व्यवस्था करतात, पुन्हा त्याच्यावर लक्ष देणं सोडून देतात,
दहा दहा पंधरा पंधरा हजार टॅक्स भरतात.
टॅक्स भरतात, मग ग्रामपंचायत क्लिअर करते टॅक्स आणि नंतर सांगते बुवा तुमचे घरकुलचा लाभ तुम्हाला होणार नाही.
तोपर्यंत शासन किंवा ग्रामपंचायत प्रशासन या बारा लोकांचं अमर उपोषण करते जे बसलेले आहेत यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे इथंच जागेवर अमरण उपोषण करतील असा येथील उपोषणकर्त्यांनी आता नुकतेच सांगितले आहे. नमस्कार, मी शैलेश ताजवे, बघा R N N news Marathi, राहा.